गेल्या काही दिवसांपासून उबाठा शिवसेना आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांच्यातील जवळीक वाढताना दिसतीये. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या भेटीगाठींमुळे राजकीय वर्तुळात युतीच्या चर्चांना उधाण आलंय. विशेषतः आगामी महापालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर या घडामोडींना विशेष महत्त्व आहे. उद्धव ठाकरे यांनी नुकतीच मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्यासोबत तब्बल 2.5 तास चर्चा केली. यानंतर त्यांनी आपल्या पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना युतीबाबत एक स्पष्ट संकेत दिलेत. यामुळे एक प्रश्न निर्माण झाला, उद्धव ठाकरे महाविकास आघाडी सोबत राहणार की राज ठाकरेंसोबत नवीन युती करणार? याचबरोबर काँग्रेस आणि sharad pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांशीही चर्चा झाल्यात. या सगळ्या घडामोडींचा नेमका अर्थ काय, या विषयाचा सविस्तर आढावा घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय BakharLive. महाराष्ट्राच्या राजकारणात ठाकरे कुटुंबाचं नाव नेहमीच चर्चेत राहिलंय. शिवसेना आणि मनसे यांच्यातील 20 वर्षांचं अंतर आता कमी होताना दिसतंय. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या भेटींमुळे युतीच्या शक्यतेवर शिक्कामोर्तब होत आहे. नुकतीच उद्धव ठाकरे यांनी राज ठाकरे यांच्या निवासस्थानी भेट घेऊन सविस्तर चर्चा केली. मनसे नेते बाळा नांदगावकर यांनी सांगितलंय की उद्धव ठाकरे युतीसाठी सकारात्मक आहेत आणि यासाठी कोणतीही अट मान्य करण्यास तयार आहेत. यामुळे कार्यकर्त्यांमध्ये उत्साह आहे, कारण दोन्ही पक्षांना स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत याचा फायदा होऊ शकतो. मग आता महाविकास आघाडी की मनसे? उद्धव ठाकरे यांनी आपल्या पक्षाचा पदाधिकाऱ्यांना एक स्पष्ट संकेत दिले. स्थानिक पातळीवरील परिस्थितीनुसार युतीचा निर्णय घ्या. मातोश्री इथं झालेल्या बैठकीत त्यांनी विदर्भ आणि मराठवाड्यातील जिल्हा प्रमुखांना युतीबाबत मत मांडण्यास सांगितले. यामुळे असा प्रश्न निर्माण झालाय की उद्धव ठाकरे महाविकास आघाडीत राहणार की मनसेसोबत नवीन डाव टाकणार? काँग्रेस नेते बाळासाहेब थोरात आणि विजय वडेट्टीवार यांनीही मातोश्रीवर उद्धव ठाकरे यांची भेट घेतली होती. या भेटीत त्यांनी राज ठाकरेंना महाविकास आघाडीत सामील करण्याची कल्पना मांडली. आता काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस काय भूमिका घेत आहे याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. उद्धव ठाकरे यांनी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी जोरदार तयारी करण्याचे आदेश दिलेत. जिल्हा परिषद, नगरपंचायत आणि नगरपालिका निवडणुकीसाठी जागा वाटपाचे निर्णय लवकर घेण्याचं आवाहन त्यांनी केलंय. यामुळे स्थानिक पातळीवर शिवसेनेची रणनीती अधिक आक्रमक होण्याची शक्यता आहे. युतीचा निर्णय हा स्थानिक नेते आणि कार्यकर्त्यांच्या मतांवर अवलंबून असेल, असं उद्धव ठाकरे यांनी स्पष्ट केलंय. उद्धव ठाकरे यांनी आशिया क्रिकेट चषकातील भारत पाकिस्तान सामन्याला परवानगी देण्याच्या निर्णयावर टीका केली आहे. त्यांनी पंतप्रधानांनी जनतेच्या भावनांशी खेळ केल्याचा आरोप केलाय. या संदर्भात त्यांनी शिवसेनेच्या महिला आघाडीला 14 सप्टेंबर रोजी आक्रमक आंदोलन करून पंतप्रधानांना सिंदूर पाठवण्याचे निर्देश दिलेत. हा मुद्दा राजकीय दृष्ट्या संवेदनशील आहे आणि यामुळे शिवसेनेची भूमिका पुन्हा एकदा चर्चेत आली आहे.
उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्यातील जवळीक आणि युतीच्या चर्चा महाराष्ट्राच्या राजकारणात नवीन वळण आणू शकतात. महाविकास आघाडी आणि मनसे यांच्यातील समन्वय कसं असणार आहे हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं, युती होईल की नवीन राजकीय समीकरणं उदयाला येतील? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि बखर लाईव्हला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.